नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे आणि आज आपण पिस्ता या dryfruit प्रकाराविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ड्रायफ्रुट्स म्हटलं की काजू, बदाम, अक्रोड याबरोबरच पिस्त्याचा समावेश देखील होतो. पिस्ता चवीला तर उत्कृष्ट असतोच, पण हे खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदेही मिळतात. तर आज आपण पिस्त्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आपण पिस्ता म्हणजे नक्की कोणतं dryfruit, हे खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात, हे कोणत्या झाडापासून उपलब्ध होतं व यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात याविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, पिस्ता हा dryfruit चा एक प्रकार आहे. पिस्ताच्या वृक्षाचं शास्त्रीय नाव पिस्टाशिया वेरा आहे व हे वृक्ष एनाकार्डिएसी कुळातील आहे. पिस्ता हे जगात सामान्यतः वापरल्या जाणाऱ्या सर्वात जुन्या dryfruit नट्स पैकी एक आहे. पिस्टाशिया वेरा हे वृक्ष मूळचं एशियातील आहे, विशेषतः इराण आणि इराकमध्ये. आज इराण, इराक आणि सिरिया व्यतिरिक्त अमेरिका, ऑस्ट्रेलिया, तुर्की आणि चीन यासारख्या इतर अनेक देशांमध्ये पिस्त्याचं उत्पादन केलं जातं. मित्रांनो, पिस्त्याचं वृक्ष सुमारे 10 मीटर उंच वाढतं. त्याच्या फांद्यांचा पसारा मोठा असतो. फळे आठळीयुक्त, लंबगोल, थोडी चपटी, सुरकुतलेली व पिवळसर ते लालसर रंगाची असतात. फळाच्या मध्यभागी एक मोठी बी असते व त्याचे कवच कठीण असते. वाळल्यावर कवच तडकते आणि आतील तांबूस बीजवर्ण दिसतं. यालाच पिस्ता म्हणतात. बियातील मगज हिरव्या किंवा पिवळसर रंगाचा असतो. पिस्त्याच्या झाडाला पहिले पीक येण्यासाठी सुमारे 10 ते 12 वर्षे लागतात. पिस्त्याची फळे हंगामी नसून वर्षभर उपलब्ध असतात. पिस्ता हा सुक्या मेव्यातील एक घटक आहे. तो मिठाई, आईस्क्रीम व पक्वान्ने यांमध्ये वापरला जातो. तो मुखशुद्धीसाठी भाजून व खारवून खातात. बियातील स्निग्ध, सुगंधी व मधुर तेलामुळे फळांचा दर्जा ठरतो. पिस्ता तुम्ही असाही खाऊ शकता आणि दुधात मिसळून खाल्ल्यास त्याची चव दुप्पट वाढते. काहींना भाजलेले स्नॅक्स म्हणून पिस्ता खायला आवडतात, तर काहींना ते नुसतेच खायला आवडतात. एकूणच काय तर पिस्ता हा पौष्टिकतेने परिपूर्ण आहे. मित्रांनो, पिस्ता हे पौष्टिक आहेत, ज्यामुळे आहार तज्ज्ञांनी त्यांना आहारात एक मौल्यवान भर म्हणून स्वीकारले आहे. चवीला खारट असलेल्या पिस्त्याचे आरोग्याला अनेक फायदे आहेत. ड्रायफ्रुट्समधील हा पदार्थ किमतीने महाग असला तरी सुद्धा अनेक लोक रोजच्या आहारात पिस्त्याचं सेवन करतात. पिस्त्यापासून तेल आणि बटर देखील तयार केलं जातं. पिस्त्यामध्ये आढळणारी पोषक तत्वे आहेत Fibres, vitamins, minerals, zinc, copper, potassium, iron, calcium, proteins इत्यादी. आणि म्हणूनच पिस्ता खाल्ल्याने आपल्या शरीराला अनेक फायदे मिळतात. ते कोणते हे देखील आता आपण जाणून घेऊया. पिस्ता आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी खूप चांगला असतो. यामध्ये कॉपर आणि व्हिटॅमिन ई असतं, ज्यामुळे त्वचा आणि केस खूप निरोगी राहतात. तसेच त्वचा कोरडी होण्यापासून प्रतिबंधित करतं. ज्या लोकांना अशक्तपणा, थकवा जाणवत असेल त्यांनी पिस्ते आणि बदाम आवश्यक खावेत, कारण त्यात भरपूर लोह असतं, ज्यामुळे ॲनिमियासारखे आजार दूर राहतात. पिस्ता हा नेहमीच फायबर्सचा समृद्ध स्रोत आहे. यामुळे पोटाशी संबंधित आजार दूर राहतात. पिस्त्यामध्ये व्हिटॅमिन B6 आणि झिंक आढळतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात व संसर्गांचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. पिस्त्याचे मर्यादित प्रमाणात सेवन केल्याने हृदयाचं आरोग्य सुधारू शकतं. ते हानिकारक कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करतात, ज्यामुळे हृदय निरोगी ठेवण्यास मदत होते. पिस्त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे गंभीर आजारांना दूर ठेवण्यास मदत होते. तुमच्या आहारात पिस्त्याचा समावेश केल्याने जास्त कॅलरीज जमा न करता आवश्यक प्रथिने मिळवणे सोपे होते. पिस्ता हे आहारातील फायबर आणि प्रथिनांचा चांगला स्रोत आहे, जे तुमची भूक जास्त काळ शांत ठेवण्यास मदत करतं, ज्यामुळे तुमचे वजन कमी होण्यास मदत होते आणि तुमच्या शरीराची ऊर्जा पातळी वाढण्यास मदत होते. पोटदुखी आणि पचन संस्थेतील जळजळ यासह पचनाच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी पिस्त्याची शिफारस केली जाते. पिस्त्यात ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होते आणि नियंत्रणात ठेवली जाते. पिस्ता मेंदू आणि डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. तर मित्रांनो, हे होते पिस्ता हे dryfruit खाण्याचे असंख्य फायदे आणि म्हणूनच याचा समावेश आपल्या खाण्यात जरूर करावा, परंतु योग्य प्रमाणातच. एका दिवसाला जवळपास 10 ते 12 एवढेच पिस्ते खावे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला पिस्ता या विषयावरचा माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या विषयावर माहिती जाणून तुम्हाला घ्यायची असल्यास तो विषय देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.